आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची आज लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या प्रचारार्थ या कन्याशाळेच्या परिसरामध्ये सभा पार पडली. आज खरं पाहायला गेलं तर ते या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि प्रामुख्यानं त्यांचं या कराड शहरावर नितांत प्रेम आहे. या मातीतला सुपुत्र, ज्या सुपुत्रानं मुख्यमंत्रीचा कालावधी असेल किंवा त्यानंतर आता जो कालावधी आहे उप उपमुख्यमंत्रीपदाचा, त्या कालावधीमध्ये सव्वा तीनशे कोटी रुपयाचा भरीव असा निधी एका गावासाठी दिला. आजही त्यांचं वाक्य आपण ऐकलं की आम्ही त्यांच्याकडे कधी विकास काम मागायला गेलो आणि त्यांनी कधी आम्हाला नाही म्हटलं असं कधी झालं नाही. आज येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला संधी द्या, निश्चितपणे या गावामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी जाहीरपणे शब्द दिला. मागच्या वेळेला पण ज्या वेळेला त्यांनी आम्ही पन्नास कोटीची मागणी केली त्यावेळेला त्यांनी शंभर कोटी रुपये म्हणून देतो सांगितलं, परंतु प्रत्यक्षामध्ये सुद्धा त्यांनी त्यापेक्षा तिप्पट सव्वा तिप्पट पैसे दिले. आज या निवडणुकीच्या माध्यमातून ते आले, एक चांगल्या विचाराला संधी द्या असं आवाहन त्यांनी केलं. निश्चितपणे त्यांचं या सभेला कराडकर जनतेने भरघोस असा प्रतिसाद दिला असे मला या ठिकाणी वाटतं.
एकंदरीत वातावरण कसं आहे दिसतंय साधारणतः तुमचं प्रचाराचे स्वरूप कसं आहे?
या कराड शहराचं वातावरण जसं जसं आम्ही पुढे जातोय तसं तसं असं वाटायला लागलं की कराड शहरातील जनतेनं ही निवडणूक हाताला घेतलेली आहे. ही निवडणूक कुठल्या लोकप्रतिनिधीनं, कुठल्या पुढाऱ्यांनी किंवा कुठल्या इतर समाज घटकातल्या बांधवांनी घेतली असं वाटत नाही, तर ही घटक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली असं ठिकाणी आम्हाला वाटतं.
चिन्ह आत्ता तुम्हाला मिळालं, आता ते घरोघरी पोचवूस तोपर्यंत तुम्हाला वेळ लागला आणि त्यानंतर काय असं वाटतं?
एक गोष्ट लक्षात ठेवा, हा मतदार राजा आहे तो अतिशय जागरूक आहे. आपण कारखान्याच्या इलेक्शनला बघतो ना तर सहकारी संस्थेच्या इलेक्शनला बघतो, वीस वीस बावीस बावीस मतं देतात आणि वेळ पडली तर क्रॉस वोटिंगसुद्धा करतात. त्यामुळं माणसाने या ठिकाणी त्यांचं मत आणि विचार मला असं वाटतं की त्या ठिकाणी यांनी पक्का केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाचं आव्हान कितपत तुम्हाला वाटतं तुमच्या समोर आहे?
परवा.
हे कसं असतं, ही लोकशाही आहे, हे हे या लोकशाहीतली ही निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये कोणाला कमी समजणं कोणाला हे करणं असा काय भाग नसतो. शेवटी ही ही कॉम्पिटिशन नाही, ही मतदारांना दिलेला कौल आहे. हे मतदार राजा ठरवणार आहे की कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य आहे.
ठीक आहे.
ओके.